घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
500 वर्षानंतर आता रामराज्य. माजी मंत्री सदाभाऊ खोत, मरळनाथपूर येथे रामलल्लांची रथातून मिरवणूक. सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता अयोध्यात राम उत्सव होत आहे. याच पार्श्वभूमीवर वाळवा तालुक्यातील मरळनाथपूर येथे माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी प्रभू रामचंद्रांची रथातून मिरवणूक काढत स्वागत करण्यात आले. श्रीराम प्राण प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर मरळनाथपूर तालुका वाळवा येथे सकाळपासून गुढ्या उभारून दारोदारी सडा टाकून रांगोळी काढण्यात आली आहे. तर मुख्य रस्त्यावर सुद्धा रांगोळी काढून रस्ते सजवले आहेत. याच रस्त्यावरून श्रीरामप्रभूंच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीसमोर माजी मंत्री सदाभाऊ खोत व चिरंजीव सागर खोत यांनी धनगरी ढोल गळ्यात अडकवून ढोल वाजवला. यावेळी गावातील महिला वर्ग व तरुण ज्येष्ठ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री सदाभाऊ खोत म्हणाले, 500 वर्षानंतर आता रामराज्य आले आहे. या सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
500 वर्षाच्या कालखंडानंतर अयोध्याचा राजा प्रभू रामचंद्र आज अयोध्या नगरीमध्ये गादीवरती विराजमान होत आहे आणि निश्चितपणानं या देशामध्ये रामराज्य आणण्याची जी संकल्पना आदरणीय नरेंद्र मोदीजींनी घेतलेली होती आणि त्या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्याचं काम हे आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी केलेले आहे आणि आज संपूर्ण देश राममय झालेला आहे. माझं मरळनाथपूर हे जन्मगाव आहे. या गावामध्ये सुद्धा प्रभू रामचंद्राची रथातून मिरवणूक आणि गुढ्या उभा करून मरळनाथपूरवासियांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. निश्चित मी परमेश्वर चरणी साकडं घालन की 500 वर्षानंतर परत एकदा या देशामध्ये रामराज्य सुरू होत आहे. गावगाड्यातल्या माणसाला सुखी आणि संपन्न ठेवणारी व्यवस्था परमेश्वराच्या माध्यमातून सुरू व्हावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.